काही कारणास्तव घ्यायला जमला नाही. Vedika भेटली आहे.
कॉलेज बंद आहे.
कसे तुम्ही? सगळं मस्त आहेत ना? कॉलेजला जायला निघाले आणि आज आहे Mismatch Day, त्यामुळे काहीतरी केलंय थोडं. पोचलो, जान्हवी भेटली आहे. जान्हवी, तू नाही मिसमॅच केलंस?
हाय. नाही.
डीजेला थांबणार आहेस ना?
हो. तू?
चालेल चालेल. हो हो मग हा नाचू ना, नाचू.
आपण नाचू.
आलोय आणि साक्षी बघा. साक्षी, तू नाही मिसमॅच केलं. सगळ्यांचं एक सरप्राईज आहे, ते सगळे म्हणून तुम्हाला असे दिसत आहेत, पण नंतर बघा सगळे खूप वेगळे दिसतात. चला, झोपेत असतं का साक्षी?
हो, झोपेत मी जरा.
दोन तास आम्हाला मॅथ्स ऐकाय मॅथ्स कसं ऐकायचंय सलोनी आपण आता? हे असंच चालू असतं ह्यांचं, काही ना काहीतरी चालूच असतं. हा ते बघा असंच बोल. ए वैष्णवी, तू नाही घातलं मिसमॅच?
नाही.
का नाही घातलं?
भाई, हम हॉस्टलर है, क्या मिसमॅच करेंगे?
असंच बोलते हिला. आम्ही सगळं देतो तरी हिचं असतं, हिला करायचं असतं. तरी तयार आहेस ना लुकसाठी? आणलंय ना सर्व सामान? झाले आणि आम्ही आता डब्बा खातोय. साक्षी, पूर्वा डब्बा खाल्ला? पूर्वा पूर्वा डब्बा खाल्ला? इथे वैष्णवी पण बसले. किती डब्बा खाल्ला पण? चला, खाल्ला खाल्ला. आता आम्ही खातो. चला, जेवली स्वरा?
जेवण झालं. मी मीटिंग मध्ये होती.
मी चाललोय आता. डीजे आमचा सुरू झालाय. आज ट्रायल आहे आमचा आणि पब्लिक दाखवतो तुम्हाला मी. पब्लिक का तयार? नाचायला तयार? कोणामध्ये अजून जरा येईल, थांब. डीजे तिथे आणि शुभम तू
असं
त्याला वेगळं उभं राहायचं म्हणून तो होत आहे फायनली. नाहीये, खूपच एनर्जी आले, सगळे खूप जोरात नाचतायत. नाही दिसत नाही, नाचत नाही, नाही नाही नाचते नाचून.
आणि आमचा व्हिडिओ घ्यायचा होता, पण तो काही कारणास्तव घ्यायला जमला नाहीये.
आमची फसली आता.
आम्ही काम फसवले, समजू शकता, खूप फसवले, धोका. आणि आता झाली नाही आमची व्हिडिओ, जाऊ दे, बाय. आता झालाय. कसं डीजे नाईट बोलते. डीजे कसा होता? डीजे कसा होता? आता बाय साक्षी, बाय. मी दमले पण, चला बाय बाय. अचानक बघा वेदिका भेटली आहे अचानक.
काय तुझं मध्येच बंद आहे एक तर.
कशी आहे वेदिका? होता आपला आजचा दिवस. फ्लॅशमॉब झाला, डीजेचा ट्रायल होता आज. कसं?